कल्याण व डोंबिवली शहरात सुरू असलेल्या अवैध अंमली पदार्थ विरोधी मोहिमेच्या अंतर्गत पोलिसांनी मोठी कारवाई करत मेफेड्रॉन या प्रतिबंधित नशिल्या पदार्थाचा मोठा साठा जप्त केला आहे. ही संयुक्त कारवाई परिमंडळ 3 कल्याणच्या विशेष पथकानं आणि Khadakpada Police ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी केली. पोलिसांना माहिती मिळाली होती की अंबरनाथच्या आंबिवली परिसरात एक व्यक्ती अंमली पदार्थ घेऊन येणार आहे. त्यानुसार 17 मे रोजी संध्याकाळी 8:15 आंबिवली पश्चिमेच्या 10 फूट रोडवर सापळा रचून पोलिसांनी गुलाम मोसन खान उर्फ इरफान वयवर्ष 35 या आरोपीला ताब्यात घेतले. झडतीमध्ये त्याच्याकडून 22 ग्रॅम मेफेड्रॉन हा पदार्थ सापडला, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत अंदाजे 1,76,000 रुपये इतकी आहे. NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही विशेष कारवाई परिमंडळ 3 कल्याणचे पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या संयुक्त मोहिमेत खडकपाडा पोलिसांची महत्त्वाची भूमिका होती. पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की नशेच्या धंद्याविरोधात कठोर कारवाई पुढेही सुरू राहणार आहे.